मौजे दाताळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे आज दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी काल रात्रीपासून भयानक पाऊस होत आहे. या पावसामध्ये, या पाण्यामध्ये घरं डुबून जात आहेत. ट्रॅक्टर पण पाण्यात आहे. हा नदी आहे, नदीला पूर ओसंडून वाहत आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे. घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे दाताळामध्ये. हे इकडून गावातून येणारा हा नाला आहे. हा गावातून पाणी पूर ओसंडून वाहत आहे. हे ट्रॅक्टर पाण्यामध्ये आहेत पुराच्या. आमच्या गावचे पोलीस पाटलाचे वडील किसनरावजी बोदेमाड या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उपस्थित आहेत. शूटर घालून या ठिकाणी या पुराचा मावेजा घेत आहेत.